आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
नवघर गावातील विकास कामांचे भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी धर्मकार्यातून चांगला समाज व कुटुंब घडत असते, आमदार महेंद्र थोरवे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे पुन्हा एकदा विकास कामाच्या जोरावर दुसऱ्यांदा विजय मिळवत आमदार महेंद्र थोरवे यांनी दुसऱ्या पर्वाला सुरुवात केल्याने मागील प्रलंबित विकास कामे मार्गी लावण्याचा ध्यास थोरवे यांनी उराशी बाळगून दहा जानेवारी रोजी मानकिवली ग्रामपंचायत हद्दीतील नवघर गावातील सिमेंट काँक्रिटीकरण रस्ता तयार करणे व श्रीराम मंदिर येथे सुशोभित भव्य दिव्य रेखीव सभामंडप बांधणे या कामाचे भूमिपूजन सोहळा डॉ आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्या नवघर ग्रामस्थांनी भव्य सत्कार करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, सरपंच बाळकृष्ण वाघमारे, शिवसेना संपर्क प्रमुख तथा मानकिवली ग्रामपंचायत उपसरपंच संजय देशमुख, श्रीराम मंदिर संस्थापक हरिभक्तपरायण यशवंत महाराज देशमुख तसेच हरिभक्तपरायण अशोक पडवळ, युवासेना जिल्हा अधिकारी अक्षय पिंगळे, माजी पंचायत समिती सदस्य उत्तम पर परबलकर तसेच शहर प्रमुख संदीप पाटील, सल्लागार शशिकांत देशमुख, आप्पा फावडे, अरुण देशमुख, राजू गायकवाड, सुरेश देशमुख, युवा सेना अधिकारी रोहित विचारे, विष्णू ठोंबरे, महेश अगिलावे, दिनेश देशमुख, उद्धव देशमुख, राजेंद्र देशमुख, अविनाश देशमुख, सुशांत देशमुख, प्रफुल्ल ठोंबरे, समीर देशमुख, अमित जगताप, राजू खांडेकर, दिनेश थोरवे, सरपंच बीडभाऊ पवार तसेच राकेश पाटील, आकाश केदारी, रमेश खांडेकर, मंगेश मोरे, सूर्यकांत पाटील, महिला आघाडीच्या नीलम चोरगे, रेश्मा आंग्रे, अर्चना पाटील, ग्रामपंचायत सदस्य चंदन भारती, अतुल देशमुख, उषा रसाळ, रेश्मा ठोंबरे, सारिका पवार, राधिका देशमुख तसेच प्रज्ञा देशमुख, विक ग्रामविकास अधिकारी सखुबाई कडाले, सामाजिक कार्यकर्ते महेश राठी, खेमत खेमत टेलर आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक व परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रलंबित विकास कामे सध्या मतदारसंघातून सुरू असताना नवघर गावातील सिमेंट काँक्रिटीकरण रस्ता व श्रीराम मंदिर येथील सभामंडप सुशोभित करण्यासाठी भूमिपूजन सोहळा दहा जानेवारी रोजी पार पडल्याने पुढील काळात ही दोन विकास कामे मार्गी लागणार असल्याने नवघर ग्रामस्थांनी आमदार थोरवे यांचे आभार मानले आहेत.
वेळोवेळी सांगत असतो की आपल्या गावावर येणारे संकट असतील ती दूर होत असतात, आपल्या गावामध्ये संस्कार चांगले या मंदिरांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतात. आजही आपण सगळे ग्रामस्थ मी पाहतोय की आल्यापासून सगळ्यांचं अतिशय प्रसन्न आपले चेहरे. आपांच्या घरात तर एवढं मोठं दुःख जयदेवच्या रूपाने असताना सुद्धा संपूर्ण आयुष्य त्यांनी धर्मकार्यात झोकून दिलेलं आहे. मुलगा उद्धवला सुद्धा या सगळ्या कामांच्या धार्मिक काम करावं अशा अपेक्षेने सगळ्यांना त्या ठिकाणी काम करायला सांगितलेलं आहे. आणि म्हणून या धर्मकार्यातूनच चांगलं कुटुंब, चांगला समाज उभा राहत असतो. मी मगाचपासून पाहतोय की सगळे ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचे चेहरे एकदम प्रसन्न नजरेने आपण या ठिकाणी उपस्थित आहोत.